वळूयात पुढच्या बातमीकडे. शंभर दिवस कृती आराखड्याअंतर्गत धुळ्यामधील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एचआयव्ही पॉझिटिव्ह वीस रुग्णांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात यश आलंय. या संदर्भात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर मुकर्रम खान, डॉक्टर मुकेश सैनी यांच्यासह रुग्णांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधलाय. राज्यातल्या अशा प्रकारची पहिलीच शस्त्रक्रिया झालेली आहे. या रुग्णांपैकी एक रुग्ण क्षयबाधित होता तर अकरा वर्षीय बालिकेवर देखील शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. तसेच एका महिला रुग्णाचा एक डोळा पूर्णपणे निकामी झाला होता, दुसऱ्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू झाला होता, त्याच्यावर देखील शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे.
वीस रुग्णांचे अतिशय दुर्धर आजाराने पीडित असलेले हे रुग्ण, ज्यांचे कुठल्याही हॉस्पिटलमध्ये डोळ्याचे ऑपरेशन होत नव्हते, त्या सगळ्या ऑपरेशन्सच्या साठी सर्व पेशंटना एकत्र करणे, त्यांना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देणे आणि अतिशय यशस्वी असे त्यांचे ऑपरेशन करून त्यांना डोळ्याला त्यांना दृष्टी उपलब्ध करून देणे असं अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं काम आपल्या मेडिकल कॉलेज हिरे मेडिकल कॉलेजचे ऑप्थॅल्मिक सर्जन डॉक्टर मुकराम खान यांनी केलेलं आहे.